नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आपण कलिंगडाचं आज आठ सात जून दोन हजार चोवीस रोजी कलिंगडाची दुसरी तोडणी चाललेली आहे आणि हे आपण मोखाडा तालुक्यातील पळसपाडा येथे आपण कलिंगडाचं दुसऱ्या टप्प्यामध्ये हे लागवड केलेली आहे. पहिली लागवड आपण डिसेंबरच्या वीस तारखेला केली होती, ती आपण सहा ते सात मार्चला पूर्ण तोडणी केली होती. आणि दुसरं जे आपण कलिंगड लावलेला आहे तो एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लावलेला आणि आज सात जून रोजी पंचावन्न ते साठच्या दिव दिवसामध्ये आपण हा कलिंगड उत्पन्न तयार माल तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण सत्तर टक्के सेंद्रिय आणि तीस टक्के रासायनिक खताचा वापर केलेला आहे. तर सदर प्लॉटसाठी आपण जी सेंद्रिय खतं जी वापरलेली आहेत ती Leaf Grow Organic Private Limited या कंपनीची आपण वापरलेली आहेत. तर रासायनिक खतांच्या कंपन्यांना पैसे देण्यापेक्षा आपण एखाद्या सेंद्रिय शेती सेंद्रिय जी खतं आहेत या याच्याकडे पैसे लावले तर ते काही चुकीचं नाही. तर सेंद्रिय पद्धतीने खतं वापरल्यास आपल्या जीवनाला सुद्धा आणि आपल्या आपण जे खातोय याच्यासाठी पण आपण चांगल्या पद्धतीने नियोजन करू शकतो आणि आपल्या शरीराला त्याचा दुर दुरुपयोग होऊ शकत नाही. तर अशा पद्धतीने ज्या सेंद्रिय कंपन्या आहेत जशी Leaf Grow Organic Private Limited company याचे सी ई ओ आहेत जयेश वाघचौरे सर, या यांचे आपण प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन या प्लॉटसाठी झालेलं आहे. आणि याचं जे पाण्याचे नियोजन आहे आणि इतर गोष्टी आहेत हे आपण इथे स्व खुद्द हवामान हा इन्स्ट्रुमेंट बसवलेले आहेत, त्याच्या आधारित आपण याचं पाण्याचं नियोजन केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हा पंचावन्न दिवसामध्ये प्लॉट रेडी केलेला आहे आणि आज दुसरी हार्वेस्टिंग होत आहे आणि आपल्याला दिसतंय बऱ्यापैकी दोन ते चार किलोच्या मध्ये आपल्याला साईज भेटलेली आहे. अतिगरमीमुळे यावेळेस साईजमध्ये थोडासा कमतरता आली, तरी पण जी मार्केटमध्ये चालते दोन ते चार किलोची ती साईज आपल्याला बऱ्यापैकी दि दिसलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हा सदर माल डहाणूचे व्यापारी आहेत मनीष भगत यांना आपण देतोय. तर गेल्या वेळेस पण पूर्ण माल यानेच उचलला होता, तर यांचा व्यवहार आपल्याला पटला म्हणून आपण दुसऱ्या टायमाला सुद्धा आपण यांनाच माल देतोय. तर अशा अशा पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीने मोखाड्यासारख्या भागामध्ये आपण कलिंगड लागवड करू शकतो. आणि इथे जे कलिंगड लागवड केल्यास जे स्थलांतर आहे या भागातील ते आपण थांब थांबवू शकतो, कारण कलिंगडासाठी जो येणारा खर्च आहे तो कमी आहे आणि याला लेबर कमी लागतात आणि चांगल्या पद्धतीने नियोजन केल्यास शेतकऱ्यासाठी फायद्याची गोष्ट होऊ शकते. तर हे आपण भविष्यामध्ये रोजगार कलिंगडसाठी जो येणारा खर्च आहे तो कमी आहे आणि याला लेबर कमी लागतात आणि चांगल्या पद्धतीने नियोजन केल्यास शेतकऱ्यासाठी फायद्याची गोष्ट होऊ शकते. तर हे आपण भविष्यामध्ये रोजगार निर्मितीच्या दृष्टीने कलिंगड लागवडीसाठी मोखाड्यासारख्या अतिदुर्गम भागामध्ये शेतकऱ्यांनी विचार करण्याची गरज आहे. तर याच्यासाठी काही मार्गदर्शन लागल्यास मी स्वतः डॉक्टर सुमित मधुकर ढाक आपल्याला देऊ शकतो आणि माझी ती इच्छा पण आहे की इथला शेतकरी कुठेतरी जाऊन दोन पैसे कमवावा या दृष्टीने आपण हा प्रायोगिक तत्वावर इथे कलिंगड लागवड गेल्या सहा महिन्यामध्ये करत आहोत. तर येत्या वर्षा येत्या वर्षामध्ये बऱ्यापैकी माझा असा अंदाज आहे की इथला शेतकरी कलिंगड लागवडीकडे हे होईल, डायव्हर्ट होईल आणि चांगल्या पद्धतीने कलिंगड लागवड करून स्वतःचा आर्थिकदृष्ट्या प्रबळ होईल असं मला वाटते. आणि आपण बघू शकतात हा अशा पद्धतीने हा कलिंगड झालेला आहे आणि प्लॉटमध्ये अजून दिसतोय कलिंगड चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. तर आपण हे लीप ग्रो ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेडचे याच्यासाठी आपण प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि सेवन्टी पर्सेंट आपण सेंद्रिय शेती वापरलेली आहे. तसेच आपण इथे स्वतः twenty two barrel system Leap Grow Organic Private लिमिटेडच्या सानिध्याने बसवलेली आहे. तर इथे आपण त्या त्याच्यामध्ये ट्वेंटी टू बॅरल सिस्टीम जे टँक आहेत त्याच्यामध्ये आपण इथे स्वतः खतं तयार करतो आणि ते पूर्ण प्लॉटला देतो. त्याच्यामध्ये जमिनीची सुपीकता वाढण्यास खूप मदत झालेली आहे. धन्यवाद.
चला आम्ही चालू.